तर आपण मागील तीन दिवसापासून धम्म म्हणजे काय पाहत होतो. तर तथागत बुद्धाच्या धम्मामध्ये ज्या तीन महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत त्यामध्ये पहिली गोष्ट आहे धम्म, त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे अधम्म आणि त्याच्यानंतर तिसरी गोष्ट आहे सद्धम्म. ह्या तीन गोष्टी आहेत. तर आतापर्यंत आपण धम्म म्हणजे काय पाहिलेलं आहे. आता आपण पाहणार आहोत अधम्म म्हणजे काय. बघा, एखाद्या व्यक्तीला जर समजा रात्रंदिवस दिवसच असेल तर त्याला अंधार म्हणजे काय कळेल काय? अंधार म्हणजे काही कळणार नाही. तशाच प्रकारे हमेशा जर समजा रात्रच असेल तर त्याला दिवस म्हणजे कळेल काय? कळणार नाही. म्हणून तथागत बुद्धाच्या धम्मामधलं जे आहे, मनुष्याला धम्म म्हणजे काय हे सुद्धा माहीत असलं पाहिजे. म्हणजे वाईट म्हणजे काय आणि चांगलं म्हणजे काय, है ना, कुशल म्हणजे काय, अकुशल म्हणजे काय, याची जाणीव असली पाहिजे ना. नाहीतर ते कुशलला अकुशल समजेल, अकुशलला कुशल समजेल. तर तशाच प्रकारे जे आहे ते तथागत बुद्ध म्हणतात की <clears throat> देवी चमत्कारावर चमत्कारिक कृतीवर विश्वास ठेवणे म्हणजे अधम्म. जे काही देवी चमत्कारिक कृती आहेत त्याच्यावर विश्वास ठेवणे म्हणजे काय, तर तथागत बुद्ध म्हणतात की एक जेव्हा जेव्हा म्हणजे एखादी घटना घडते तेव्हा ती कशी घडली, त्याचे कारण काय आहे हे जाणण्याची मनुष्य मात्राला आवश्यकता वाटली पाहिजे. एखादी घटना घडली है ना, घटना घडल्यावर काय होते, मनुष्य त्याची शहानिशा करत नाही आणि काय करते, त्याच्यावर विश्वास ठेवते. एखाद्या झाडातून समजा पाणी निघू लागलं आणि ते गोड झालं की काय झालं, मागे घटना पाहिल्या की नाही आपण? काही घटना घडतात, आपण कोणावर टीका करू नये, पण काय होईल काय सांगता येईना, कोण दूध पिईल काय सांगता येईना, कोणतं झाड काय <laughs> उभी करील सांगता येईना. याची शहानिशा न करणे म्हणजे काय आहे, हे दैवी चमत्कारावर विश्वास ठेवणे आहे ना. बाप्पा बाप्पा काहीतरी देवाचा जे देवाचा चमत्कार झाला, निसर्गाचा चमत्कार झाला म्हणत नाही लोक, त्याचं मागचं वैज्ञानिक कारण बघत नाहीत. तर असे बरेचसे घटना होतात. काही काही ठिकाणी जमिनीमधून धूर निघतो. मागे एक बातमी पाहिली मी, जमिनीमधून धूर निघत होता बघा. जमिनीतून धूर निघण्याचं हा हा कुठेही काय पिते ते ते अंधश्रद्धेचं कारण आहे. तर जमिनीमधून धूर निघू लागला, तर जमिनीमधून धूर कशाने निघू लागला, त्याचं कारण होतं की आम्ही गावाकडे जे आहे ते पहिलं काय करायचो, आमच्या नदीच्या कडेला ते पांढरे पांढरे ते हे असायचे बघा, गो हा ते गोटे असायचे ना ते, पांढरे गोटे असायचे ना, तर ते भिजू घालायचो ना आम्ही कशामध्ये, त्या आमच्या रात्रभर जेव्हा उद्या चुना जर लावायचं असेल घराला तर ते काय होते, ते ते गरम होतात अक्षरशः, ते गरम होतात. तर एका शेतकऱ्याच्या शेतीमध्ये काय झालं, खालीच कसा त्याचा त्याचा खजाना असेल समजा, त्याचा थर असेल, तर त्या ठिकाणी पाऊस पडल्यावर काय झालं, त्या ठिकाणी धूर निघू लागला. आणि धूर निघाल्यावर लोकांना वाटलं भाई कशाने निघालं नेमकं, मग त्या ठिकाणी वैज्ञानिक आले आणि वैज्ञानिकांनी पाहिलं की त्या ठिकाणी काय आहे, त्याचा थर आहे. ते चुनखडी जी असते, चुनखडी असते ना, चुनखडीमध्ये खूप हीट असते, आम्ही पाहिलं अक्षरशः. असं जर हात घातला ना तसं ते उकळल्या पाण्यासारखं व्हायचं, एवढी हीट असते त्याच्यामध्ये, गरम असते. तर तशा प्रकारे तशा गोष्टीची शहानिशा न करता, म्हणजे वैज्ञानिक कारणाला न मानता जर कोणत्याही गोष्टीवर विश्वास ठेवणे म्हणजे तर जे त्याला काय म्हटलं गेलं, अधम्म. कारण तुम्ही त्याला वैज्ञानिक कारण न मानता काय कशावर विश्वास ठेवले, तुम्ही चमत्कारावर विश्वास ठेवायला, त्याला एक धम धम अधम्म म्हटलं गेलं. तर तथागत बुद्ध म्हणतात की कुठलीही गोष्ट जे घडते तर याला कारण असते. काय असते? कारण आहे. तथागत बुद्धांनी कार्य कारण भाव सांगितलेला आहे. म्हणजे कारणाशिवाय जे आहे ते घटना घडत नाही. म्हणजे कुठल्याही गोष्टीला काय आहे, कारण आहे ना, कारण आहे. तथागत बुद्ध कार्यकारण भाव सांगत असताना सुद्धा दुसरी एक आणखी गोष्ट सांगतात की नवीन काहीच उत्पन्न होत नाही म्हणतात तथागत बुद्ध. नवीन काहीच उत्पन्न होत नाही. कशा प्रकारे उत्पन्न होत नाही तुम्हाला सांगतो. आता ही जी बिल्डिंग बनली की नाही, याचं मटेरियल अगोदरच उत्पन्न उपलब्ध होतं ना, म्हणजे काय नवीन झालं काय, त्याचं सगळे घटक धातू अगोदरच उत्पन्न होते, अगोदरच होते. जर समजा माठ बनला असेल तर त्याची माती अगोदरच उत्पन्न होते ना, लक्षामध्ये, त्याची माती अगोदर उत्पन्न होते. अशा प्रकारे तथागत बुद्ध म्हणतात की जे काही कार्यकारण भाव आहे, म्हणजे कुठल्याही गोष्टीला कारण आहे, म्हणजे आपला कदाचित त्या त्याचे गोष्टीचे कारण माहीत होतात कधी तर कधी माहीत होत नाहीत. आणि ते कारण माहीत न झाल्यामुळंच हे जे बुवाबाजी करणारे लोक आहेत ते काय करतात, त्याचं काय आपल्याला माहीत नसते, लिंबू घेतात, ते वस्तू घेतात, त्याच्यामध्ये काहीतरी केमिकल टाकतात आणि ते रक्तासारखं लालबुल होते. मग आपला काय वाटते, रक्त निघालं. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते आमचे सम्राट हटकर साहेब सांगतात. त्यांचे तुम्ही कधी त्यांचं जर प्रयोग असेल तर बघा. म्हणजे हे जशा प्रकारे हे जे सांगितलं गेलं की देवी चमत्कारी वस्तू ठेवणं म्हणजे विश्वास ठेवणं म्हणजे अधम्म, तर कशा प्रकारे ते देवी चमत्कारिक असते है ना. आता बघा, एखाद्या कपड्याला एक केमिकल आहे, ते जर लावलं आणि त्याचा गुणधर्म काय आहे, ते दोन घंट्याला तीन घंट्याला ते आपोआप जाळ धरते.
त्याचा कालावधी आहे, दोन घंट्याला तीन घंट्याला आपोआप कालावधी धरते. मग तशा प्रकारे जर समजा आपल्या घरना घरामध्ये कोणी समजा जाणून बुजून म्हणा किंवा अज्ञान म्हणा ती वस्तू आणून ठेवली असेल, है ना, आणून ठेवली असेल आणि दोनदा तीनदा जर अशी आग लागली तर काय झालं, आपल्या घरावर काहीतरी कोण्यातरी देवीचा प्रकोप झालेला आहे, आपण त्या देवीला गेलो नाही किंवा देवाला गेलो नाही, काय झालं, आपल्या घरावर ते प्रकोप झालेला आहे, असं आपण त्या ठिकाणी पाहतो. तर आम्हाला सुद्धा असं होतं, आमच्या गावापुढून नदी आहे, नदी आहे आणि त्याच्या बाजूला स्मशानभूमी आहे. तर कधी कधी लोक म्हणायचे बुवा इथून जे आहे म्हणे ते नदीवर काय आसरा, ते आसरा चालल्या म्हणे, ते ते जे हे व्हायलं ना, ते दिवे लागायले ना, ते आसरा घेऊन चालल्या म्हणे दिव्या. मग एकदा आम्ही ते आमच्या विज्ञानाचे मॅडम होत्या कुलकर्णी मॅडम, त्यांना म्हणलं मॅडम हे काय आहे म्हणलं नेमकं, हे कशा बोलतात, तुम्ही विज्ञान शिकवता म्हणलं सांगा आम्हाला. तर त्यांनी सांगितलं की मनुष्याच्या मनुष्याचं जेव्हा हाडं जे असतात त्या हाडामध्ये फॉस्फरस असते म्हणे, फॉस्फरस असते आणि ते काय होते, ऊन जेव्हा पडते ना ते उन्हाने काय होते, कधी कधी जमिनीमधला फॉस्फरस जे आहे सायंकाळी वर निघतो आणि आपला अंधारात काय दिसतं मग त्याचे दिवे दिसतात. आता याला जर आपण म्हणायला गेलं तर काय म्हणू मग, देवी चमत्कार म्हणू ना की बाबा तिथं काही आपण कोणतं रॉकेलही नाही, पेट्रोलही नाही, दिवाही लावला नाही, कोणतं गोडतीलही नाही, काही नाही, मग ते दिवे कसे चाललेत? हे काय, हे एक प्रकारचं जे चमत्कारिक गोष्टीवर विश्वास ठेवणे म्हणजे अधम्म. तर तथागत बुद्ध म्हणतात की असे जे आहे ते जे तथागत बुद्ध म्हणतात की ही जी जी घटना घडलेली आहे त्या घटनेला कारण आहे, कार्यकारण भाव जे सांगितला, तर अशा प्रकारे बुद्ध म्हणतात की कारण असल्याशिवाय कुठलंही घटना घडत नाही. प्रत्येक गोष्टीला आपण जर बारकाईने जर पाहायला गेलं तर त्याच्या मागे कारण आहे. म्हणून बुद्ध म्हणतात की अशा प्रकारचा कार्यकारणाच्या भावनाचा तुम्ही शोध न लावता त्याच्यावर विश्वास ठेवणं म्हणजे अधम्म आहे, अशा प्रकारे तथागत बुद्धानं सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर तर बुद्धाने याच्या पुढे दुसरी जाऊन गोष्ट सांगितलं की भगवान बुद्ध म्हणतात की जर मनुष्य स्वतंत्र नाही तर माणसाच्या अस्तित्वाचे प्रयोजन काय आहे. जर समजा तुम्ही सगळ्या गोष्टी तुम्ही काय म्हणले समजा की बाबा माझ्या नशिबात होईल ते होऊ द्या, माझ्या नशिबात तसंच लिहिलं असेल, म्हणजे काय झाले, तुम्ही परावलंबी झाले.
मग बुद्ध म्हणतात बा तुमचं जे अस्तित्व आहे, तुम्ही जे आहात, तुम्हाला जे पंचेंद्रिय आहे, जे मन आहे, तुमचं जे शरीर आहे, याचं याचं प्रयोजन काय आहे? जसं बाबासाहेब म्हणाले की बाबा हे जर ग्रह तारे चंद्र जर माझं नशीब ठरवत असतील, आपण पाहतो की नाही, ते लोक म्हणतात ना तुमच्या याच्यामध्ये राशीवर काय चालू आहे, आता शनी चालू आहे, काही दिवसानंतर शुक्र लागणार आहे, मग आता तुमची शनी आताची काय होणार आहे, शनी नंतर ती शनी निघून जाणार आहे, है ना. मग तुमच्या मागे आता काय शनी चक्र चालू आहे असं म्हणतात की नाही. त्याच्यामुळे तुमच्या घट जीवनामध्ये काही चांगली घटना होऊ शकत नाही. आता तुम्ही गुपचूप बसा, कोटर गुपचूप बसा, त्या दिवसापर्यंत गुपचूप बसा, है ना. अशा प्रकारे जे आहे ते बुद्ध म्हणतात किंवा जसं तुम्ही जर मनुष्याचं जर स्वतंत्र नसेल, अस्तित्वात स्व स्वतंत्र नसेल तर मग तो दुसऱ्यावर जे आहे ते विश्वास ठेवू लागला, समजा ह्या गोष्टीवर विश्वास ठेवू लागला तर बाबासाहेब म्हणतात की माझ्या मनकटाचा काय उपयोग आहे, माझ्या बुद्धीचा काय उपयोग आहे, मी मग माझी बुद्धी गहाण ठेवल्यासारखं होईल एखाद्या भविष्यवाल्याकडं, एखाद्या चमत्कार करण्यावाल्याकडं, है ना. बुद्ध म्हणतात की अशा प्रकारे जे आहे तुमच्या बुद्धीचा उपयोग काय आहे. बुद्ध म्हणतात की जर मनुष्य स्वतंत्र असेल तर प्रत्येक घटनेला मानवी प्राकृतिक कारण असले पाहिजे. कोणत्याही घटनेचा देवी चमत्कारिक जे देवीपासून चमत्कारिक कृतीवर उगम असणे शक्य नाही. तथागत बुद्ध म्हणतात याच्या पुढे जाऊन कदाचित संभवनीय आहे की एखाद्या घटनेचं वास्तविक कारण सापडत नसेल, परंतु जर बुद्धिमान असेल तर तो कधी ना कधी एक ना एक दिवस त्याला सापडल्याशिवाय राहणार नाही. बुद्ध म्हणतात बा एखाद्या वेळेस जसं आपण पाहतो की काही शोध जे लागले गेले त्याचं सुरुवातीला कारण कळत नाही, पण काही दिवसांनी त्याचं कारण सापडल्याशिवाय राहत नाही. तर तथागत बुद्ध म्हणतात की देवी चमत्कारी वादाचे खंडन करण्यात भगवान बुद्धाचे तीन हेतू होते. आता हे सगळे जे खंडन केले तथागत बुद्धांनी, तर का केलं आपण आतापर्यंत जेवढं सांगितलं गेलं तर याचं खंडन केलं म्हणजे आपण जे जे आस्तिकांचं खंडन केलं, जे आस्तिक लोक आहेत त्यांच्या गोष्टीचं खंडन केलं, तर त्याच्यामध्ये तथागत बुद्ध म्हणतात की जे तीन हेतू आहेत की पहिला हेतू आहे त्यांचा की मनुष्याला जे आहे ते बुद्धिवादी बनवणे. मनुष्याला काय बनवणे? बुद्धिवादी बनवणे, म्हणजे मनुष्याला स्वतंत्र विचार करण्याची क्षमता निर्माण करणे, मनुष्याला बुद्धिवादी बनवणे, है ना. मनुष्य काय होईल, जोपर्यंत असं हे करणार नाही तोपर्यंत तो स्वतःची बुद्धी नाही चालवणार ना, नाही तर काय होईल, तो दुसऱ्यावर अवलंबून राहील, दुसऱ्याचंच मानलेलं खरं मानेल. बुद्ध म्हणतात की पहिला हेतू आहे त्यांचा की माणसाला बुद्धिवादी बनवणे. भगवान बुद्धाचा दुसरा हेतू होता की माणसाला स्वतंत्रतापूर्वक सत्याचा शोध लावण्यासाठी सिद्ध करणे. म्हणजे तुम्ही सुद्धा सत्याचा शोध लावू शकता, नाही तर काय होईल मग एखाद्या सत्याचा शोध लावण्यासाठी सिद्ध करणे. याच्यामध्ये नाही तर काय होईल, जर समजा तुम्ही सत्याचा शोध लावण्यासाठी सिद्ध नाही झाले तर मग काय होईल, आपण एखाद्या व्यक्तीला मानत असले, समजा एखाद्या व्यक्तीला मानत असले किंवा एखाद्या गुरुला मानत असले तर आपण काय करणार, मग त्यांनी म्हणलं तेच खरं मानणार. बाबा एवढ्या व्यक्तीने सांगितलंय आणि हे कसा खोटं बोलेल किंवा हे कसा खोटं सांगेल, अशा प्रकारे काय होणार, आपण मग सत्याचा शोध लावणार नाही, त्याच्यावर तर्क विचार वितर्क करणार नाही, त्याचं संशोधन करणार नाही, त्याच्यावर जे चिकित्सक तुमची बुद्धी आहे, जी जिज्ञासा आहे ती जागवणार नाही, है ना. आता आपल्या इकडं आपण आपलं शिक्षण तेवढं प्रगतिशील नाही, बुद्धी जागवण्यासारखं नाहीच, है ना. असं पाहतो इतर देशामध्ये काय आहे, त्यांना चिकित्सक बुद्धी म्हणजे प्रश्न विचारण्यासाठी जे प्रवृत्त केले जाते. आपल्याकडे जर प्रश्न एखाद्याने विचारला तर त्याला म्हणलं जाते बस एकतर नाही, दुसरं काय म्हणलं जाते, तुला नंतर सांगतो. नंतर कशाला सांगतो, बस सगळ्या विद्यार्थ्याच सांग ना, सगळ्यासमोर सांग ना. म्हणजे अशा प्रकारे जे दुसरी गोष्ट सांगितली बुद्धाने, पहिली गोष्ट सांगितली बुद्धिवादी बनवणे आणि त्याला सत्याचा शोध घेण्यासाठी स्वतंत्रपूर्वक सत्याचा शोध घेण्यासाठी सिद्ध करणे. आणि तिसरा हेतू होता की भ्रामक समजुती माणसाची शोध करण्याची प्रवृत्ती मारतात, त्याचे उगमस्थान नष्ट करणे. म्हणजे जे काय भ्रामक समजुती निर्माण होतात त्या भ्रामक समजुती माणसाची शोध करण्याची प्रवृत्ती मारतात, म्हणजे भ्रम करणाऱ्या समजुती शोध करण्याची प्रवृत्ती, सत्य जाणण्याची प्रवृत्ती मारतात ना, तर त्याचे उगमस्थान नष्ट करणे म्हणजे त्या गोष्टीचा काय करणे, ते ते ज्या भ्रामक गोष्टी उत्पन्न होणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्याचं काय उगमस्थान नष्ट करणे, म्हणजे ते त्याला नष्ट करणे भ्रामक गोष्टीचं हे करण्याच्या. तर अशा प्रकारे जे याला धम्माचा कम्म सिद्धांत अथवा हेतुवाद म्हटलं गेलं. हेतुवाद म्हणजे काय, हेतू आपण त्या दिवशी पाहिलं, हेतू म्हणजे काय, एखाद्या व्यक्तीचा हेतू काय आहे, हं? हेतू म्हणजे
त्या व्यक्तीचं ध्येय म्हणता येईल. हेतूला ध्येय.
नाही, ध्येय म्हणजे ते प्राप्त करणे झालं. हेतू म्हणजे काय की त्याचा हेतू काय, हेतू त्याचा व्यक्तीला मारण्याचा आहे का जीवन ठेवण्याचा आहे, गोष्टी दोन्ही एक एकच आहेत, है ना. समजलं नाही? हेतू काय त्याचा, एखाद्या व्यक्तीच्या हातामध्ये शस्त्र दिलं, तलवार दिलं, बरोबर आहे, पण तो चोर आहे, तो चोर त्याचं काय करेल, त्यानं चोर काय करेल, एखाद्या लुटारूला लुटण्यासाठी त्याचा उपयोग करेल. वस्तू एकच आहे ना, पण दुसऱ्या व्यक्तीकडं डॉक्टरकडे काय आहे, एक तेजधार ऑपरेशन करण्याची पत्ती आहे, है ना. मग त्याचं काय, ते पोटच फाडायला दुसऱ्याचं पोट कशासाठी फाडायला, हा त्याच्या शरीरामध्ये जे काही रोग झालेला आहे किंवा त्याच्या छातीमध्ये जे काही रोग झालेला आहे किंवा त्याला जे काही मध्ये त्याच्या गाठ बनलेली आहे किंवा जो काही मधला रोग आहे तो काढण्यासाठी त्याचा उपयोग करायला, मग त्याच्यावर हेतू ठरला जातो त्याचा. आणि ते हेतूमुळं काय होतो, त्या हेतूवरच त्याचा परिणाम परिणाम ठरला जातो. म्हणजे त्याच्यावर काय होतो त्याचा परिणाम, म्हणजे यानं काय केला, यानं तलवार घेतला आणि तलवार घेऊन काय केला, काही लोकांना मारलं, लुटलं आणि हे जेव्हा सापडला मग याचा परिणाम काय झाला, याला जेलमध्ये जाऊन बसावं लागलं. ते हेतूच्या आधारावर त्याला परिणाम झाला ना. आणि ज्याने कोणी डॉक्टर होता त्या डॉक्टरचं जर ऑपरेशन यशस्वी झालं तर काय झालं मग त्याचा परिणाम, त्याचा परिणाम चांगला झाला ना. हेतू म्हणजे त्याचा हेतू काय होता, याचा हेतू त्याला वाचवण्याचा होता, त्याचा हेतू त्याला मारण्याचा होता, लुटण्याचा होता, अकुशल कर्म करण्याचा होता. अशा प्रकारे जे आहे ते हेतू वरच सगळ्या गोष्टी ठरल्या जातात, है ना. बघा, साधी गोष्ट सांगतो, वैज्ञानिक दोन प्रकारचे असतात. एक वैज्ञानिक असतो म्हणजे सरळ सरळ बाबासाहेब काय म्हणाले की बा तुम्ही तुमची जर समजा तुम्ही विद्वान आहात, एखादा व्यक्ती काय विद्वान आहे, पण विद तुमच्या विद्वतेला कशाची जोड पाहिजे, तुमच्या विद्वतेला शिलाची जोड पाहिजे. विद्वतेला कशाची जोड पाहिजे, शिलाची जोड पाहिजे. शिलाची जोड जर असेल तर तो व्यक्ती दुसऱ्याचं संरक्षण करण्यासाठी त्याचा उपयोग करेल, त्या विद्येचा उपयोग. नाहीतर बाबासाहेब दुसरं एक म्हणाले, विद्या ही शिलाशिवाय फुकाची आहे. याचं कारण काय होतं, कारण विद्वतेला शिलाची जोड पाहिजे, विद्वतेला शिलाची जोड पाहिजे. म्हणून बाबासाहेब म्हणाले की विद्या ही शिलाशिवाय फुकाची आहे, म्हणजे त्याला काहीच किंमत नाही, कारण त्याचा उपयोग काय करेल, तो दुरुपयोग करेल ना. आपण जे लोक विद्वान लोक असतात बघा, विद्वान लोक दोन्ही काम करू शकतात, लोकांना वाचवू शकतात, मारू शकतात. याचं उदाहरण तुम्हाला सांगतो. बाबासाहेब स्वतः म्हणाले होते की मी माझ्या मनात जर आला असतो तर या देशाला काय करू शकलो असतो, वाटोळ करू शकतो. बाबासाहेबांचं वाक्य आहे. पण बाबासाहेब म्हणाले की जेव्हा केव्हा इतिहास लिहिला जाईल तर त्यामध्ये माझं नाव विध्वंसक म्हणून येऊ नये, म्हणून मी ती गोष्ट केली नाही. तुम्ही वाचला असेल, तुम्हाला तुमचा अभ्यास आहे. म्हणजे सांगायचं एवढंच की जो व्यक्ती विद्वान असतो, जो बुद्धिमान असतो, तो दोन्ही गोष्टी करू शकतो. म्हणून बाबासाहेबांनी ते काही गोष्टी सांगितल्या की बाबा विद्वतेला शिलाची जोड पाहिजे, किंवा तुमच्या प्रज्ञेला शिलाशिवाय काही महत्त्व नाही, किंवा तुम्हाला विद्येशिवाय म्हणजे शिलाशिवाय विद्या ही फुकाची आहे. फुकाटची आहे म्हणजे त्याला कवडी मोल आहे, त्याला काही मोल नाही. म्हणून तथागत बुद्ध जे सांगितलं की बाबा अशा ज्या गोष्टी आहेत, म्हणजे अशा ज्या चमत्कारिक गोष्टी आहेत, त्या चमत्कारिक गोष्टीवर जे आहे ते विश्वास ठेवणं म्हणजे अधम्म आहे. तर उद्याला आपण पाहूया की विस ईश्वरावर विश्वास हे धम्माचे आवश्यक अंग नव्हे. म्हणजे ईश्वराला मानलंच पाहिजे, हे धम्माचं आवश्यक अंग नाही असं तथागत बुद्ध म्हणतात. तर मग तथागत बुद्धांनी सगळ्या गोष्टी उद्या सांगितल्या आहे. उद्या आपण पाहू की कशा प्रकारे तथागत बुद्धासोबत युक्तिवाद केला जातो की पृथ्वी कशी निर्माण झाली, आप कसं निर्माण झालं, तेज कसं निर्माण झालं, वायू कसं निर्माण झालं, आधी कोण निर्माण केलं, आधी काय निर्माण झालं. <clears throat> Buddha म्हणतात बा मला याचं काही घेणं नाही, हे कधी जरी निर्माण कसं निर्माण झालं असेल तर त्याचं काय आपलं काही घेणं नाही. म्हणून असं जो उद्याला आहे ते ईश्वरावर विश्वास हे धम्माचे आवश्यक अंग नव्हे, हे उद्याला आपण पाहूया. आणि आजचा भाग या ठिकाणी संपला. म्हणून साधू साधू साधू.